मध्ये माननीय देवेंद्रजी आणि चंद्रकांत दादांमुळे मी भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हा प्रवेश केला तेव्हा रवीश मला इथं आवर्जून उल्लेख करायचा आहे, पहिला अभिनंदनचा मला कॉल की योग्य निर्णय घेतला आपल्या वडिलांनी मला केला. मी आवर्जून इथं उल्लेख करतो आणि मला आज बरंच अभिमान वाटतो की 16ला तुमच्या वडिलांनी पहिला कॉल केला आणि त्यांच्या चिरंजीवांना मी दादांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज त्यांचा प्रवेश होतोय, हे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. रवीशना मी एवढंच सांगतो की त्यांचं सगळं मनोगत मी ऐकलं, काय अन्याय झाला हा विषय बाजूला ठेवा. आपल्या गटाच्या सगळ्या लोकांना मी सांगतो की भारतीय जनता पार्टीमध्ये नवीन नेतृत्व आणण्याचं एकमेव पार्टी जे देशामध्ये आहे तर ती भारतीय जनता पार्टीच आहे, हे मी जबाबदारीने बोलतो. माझंही बॅकग्राऊंड बघितलं तर फार काय राजकारणामध्ये मी नव्हतो. खरं म्हटलं तर राजकारणामध्ये मी नेहमी थट्टेत बोलतो की मी ॲक्सिडेंटल पॉलिटिशियन आहे, मी कधी प्लॅन्ड पॉलिटिशियन नव्हतो. स्वर्गीय राजेसाहेबांचं निधन झाल्यानंतर खरं म्हटलं तर दादांनी मला आग्रह धरला, देवेंद्रजींची माझी भेट दादांनी करून दिली आणि त्यानंतर 2016 मध्ये मी प्रवेश केला. 3 वर्षामध्ये जे पक्षांनी दादांच्या माध्यमातून, देवेंद्रजींच्या माध्यमातून जे काही मला पाठबळ मिळालं, ठीक आहे, भलेही मी अपक्ष उभारलो, पण पहिल्या वेळी जेव्हा मी 90,000 मतांना पडतो, कारण त्याचं कारण की 3 वर्ष मी मतदारसंघामध्ये काम करू शकलो की तेवढं पाठबळ मला भारतीय जनता पार्टीने दिलं म्हणून त्या मतांपर्यंत पोहोचू शकलो. आज व्यासपीठावर खासदार साहेब असतील, राहुल देसाई असतील, मानसिंगराव असतील, आम्ही सगळी, बर्मू अण्णा साहेब असतील, आम्ही सगळी काही ना काही एका काळामध्ये कुठं ना कुठं तरी काँग्रेस पक्षामध्ये एकदा आमचा इतिहास होता. आणि पण आज भारतीय जनता पार्टीमध्ये यायचं कारण असंच की एक आपल्याला आपलं कार्य करण्याचं एक चांगलं व्यासपीठ प्रवेश मिळतोय. आज दादांच्या अध्यक्षखाली तुम्ही कार्यक्रम घेताय आणि दादा आणि तुम्ही एक वक्तव्य केलं तुमच्या कार्यकर्त्यांना की काही काळामध्ये प्रवास थोडा खडतर असेल, काहीही संबंध नाही आहे. व्यासपीठावर एक कॅबिनेट मिनिस्टर आहे, दुसरे खासदार आहेत, कुठलाही तुमच्या गटाला त्रास होणार नाही. पूर्णपणे प्रशासनाचं प्रशासनचं तुम्हाला पाठबळ राहील. काही लोक तुम्हाला बोलली की पहिलं लोकसभा होऊ दे, त्यानंतर निर्णय घ्या, लोकसभेमध्ये काय होते. अहो, लोकसभेचा निकाल ऑलरेडी जाहीर आहे, आएंगे तो मोदीजी आएंगे, काय त्याच्यामध्ये विषय राहिलाय. आता विषय फक्त किती सीटांनी मोदीजींची सरकार येते, जो आपला नारा आहे एक अबकी बार 400 पार, या विषयावर आज आपण बोलतोय. आज जर आपण देशामध्ये जी प्रगती बघितली आहे, ज्या स्तरावर प्रगती व्हायला लागली आहे, इथं सर्वाधिक लाभार्थी आज मोदीजींमुळे आहेत आणि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जातात. आज व्यासपीठावर खासदार साहेब आहेत, एअरपोर्टचं काम बघा, रेल्वेचं काम बघा. आज चंद्रकांत दादा साहेबांनी खरंच बरेच निर्णय घेतले, पण पालकमंत्री असताना दादांनी जे जे कोल्हापूर जिल्ह्याला निर्णय घेतले, जे एवढ्या वर्षामध्ये टोलपासून हे सगळे विषय जे एवढ्या वर्षामध्ये कोणी करू शकलं नाही, ते दादा पालकमंत्री असताना हे निर्णय घेतले. आत्ता पण त्यांच्या विभागाने जो महिलांसाठी शिक्षणासाठी फी माफीचा निर्णय घेतला, खरंच माझं मत आहे की फार मोठा निर्णय हा दादांनी घेतला. अशा सगळ्या पक्षामध्ये आज आपण प्रवेश करतोय आणि मी रमेशना एवढंच सांगतो की तुम्हाला उपाध्यक्षाची जबाबदारी दिली आहे, काम बरंच असते, म्हणजे अध्यक्ष सांगतील तुम्हाला, एक कार्यक्रम सुटला की दुसरा कार्यक्रम, पण याच्यामध्ये संघटनात्मक बांधणीमध्ये बूथ स्तरावर हे काम करतो. जेव्हा मी प्रवेश केला तेव्हा मलाही वाटायचं हे किती काम आहे, कशाला एवढं सगळं काम करायचं, पण आज वरचे जे काय आदेश आले ते तंतोतंत पाळल्यामुळं मी आज माझ्या मतदारसंघामध्ये पण सांगू शकतो की प्रत्येक बूथला किती मतदान मिळेल आणि बूथ पन्ना प्रमुख त्या बूथ कमिटी या स्तरावर जे संघटनात्मक बांधणी होते, ज्याच्या ताकदीवर आज 400 पार जे आपण नारा देतो त्या बूथ संघटनेवरच होते. त्यामुळे रमेशना मी शुभेच्छा देतो. तुम्हाला येत्या काळामध्ये तुम्ही जे काय करायचंय जोमानी काम करा. आणि माझं एक मत आहे, कोण काय बोलते त्या गोष्टीकडे बघू नका. येत्या काळामध्ये ज्या ज्या लोकांनी तुमच्यावर शंका कुशंका काय भविष्यकाळात टीका टिप्पणी केली आहे, माझं तुम्हाला मत आहे की वक्तृत्वामध्ये उत्तर देऊ नका. येत्या काळामध्ये राधानगरीमध्ये जे मतदान पडणार आहे त्याच्यावरच तुम्ही उत्तर द्या, ते चांगलं उत्तर त्यांना मिळेल. आणि त्याप्रमाणे एक उत्कृष्ट कार्यक्रम एवढ्या कमी वेळामध्ये एवढा चांगला कार्यक्रम आज आपण इथं आयोजित केला, त्यासाठी मी तुमचं अभिनंदन करतो. आणि जाता जाता शेवटी एवढंच सांगतो की नाथाजीरावांनी आणि राहुलनी काहीतरी एक अपेक्षा व्यक्त केली. माझी दोघांना कळकळीची विनंती आहे, कारण पत्रकार पण इथं आहेत, काहीतरी वेगळं नको व्हायला. तुमच्या ज्या अपेक्षा आहेत, माझं मत आहे ते खाजगीमध्ये बोलले तर बरं होईल. आपण एकच लक्षात ठेवायचं, आपण कार्यकर्त्यामधून आपलं जबाबदारी आहे प्रचार करणं, आपली जबाबदारी आहे मतदान मिळवून देणं. उमेदवार कोण आहे, उमेदवार कोण आहे तो दिल्लीचा निर्णय आहे, महायुतीचा निर्णय आहे. जो कोण उमेदवार दिल्लीमधून आणि महायुतीच्या माध्यमातून दिला जाईल, आपण फक्त मोदीजींकडे बघून त्या उमेदवारांनी भरघास मतांनी निवडून द्यायचं, एवढंच काम आपण करू आणि हे येत्या काळामध्ये आपण कराल अशी मी सगळ्यांकडून अपेक्षा करतो.